नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. ग्रामपंचायतीच्या सरपंचांची ग्रामपंचायतीमधून थेट निवडणूक घेण्यासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या संबंधित कलमांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय मुंबईत झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त परिसराला वरदान ठरणाऱ्या कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पांचं काम पूर्णत्वाला नेण्यासाठी चार हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपयांच्या सुधारित अहवालाला मान्यता देण्यात आली. याशिवाय नवी मुंबई विमानतळ प्रभावित अधिसूचित क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या दोनशे सत्तर गावांच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी कोंढाणे धरण सिडकोला हस्तांतरित करण्यालाही परवानगी देण्यात आली. राज्यात वाहन नोंदणी करताना एक रकमी आकारण्यात येणाऱ्या मोटर वाहन करामध्ये वाढ करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्यातल्या दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं मानधन थेट त्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची औपचारिक घोषणा आणि या योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झाला. पी एफ एम एस प्रणालीद्वारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं मानधन त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महिला आणि बालविकास मंत्री तसंच ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, राज्यमंत्री विद्या ठाकूर यावेळी उपस्थित होत्या. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफी योजनेत आणखी दुरुस्त्या केल्या जाणार आहेत असं सांगून सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केला आहे. आज सांगलीमध्ये पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. सांगलीनं भाजपाला एक खासदार आणि चार आमदार निवडून देऊनही भाजपानं सांगलीला काहीही दिलं नाही. सांगलीच्या एकालाही मंत्रिपद मिळालेलं नाही, इतकंच काय पण पालकमंत्रीही सांगलीचा नाही असं ते म्हणाले. गोरक्षणाच्या नावावर दहशत निर्माण केली जात असल्याचा आरोपही अजित पवार यांनी केला. पृथ्वीचा समावेश असणाऱ्या मिल्की वे या आकाशगंगेसह अँड्रोमिडा आकाशगंगा तसंच या आकाशगंगांच्या उपआकाशगंगा असा पृथ्वीच्या सभोवतालच्या आकाशगंगांचा गट आहे अशी माहिती प्राध्यापक सोमक राय चौधरी यांनी दिली आहे. आकाशगंगांविषयी माहिती देण्यासाठी मुंबईत नेहरू सेंटरमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या काही वर्षात या दोन्ही आकाशगंगांमध्ये छोटे उपग्रह आढळून आले आहेत. हे उपग्रह आकाशगंगांमध्ये भ्रमण करत असून त्यांच्या विघटनामुळे नव्या आकाशगंगा निर्माण होत आहेत असंही राय चौधरी यांनी सांगितलं.
रत्नागिरी किनाऱ्यावर एकोणीसशे चौतीस साली बांधण्यात आलेली ब्रिटिशकालीन मांडवी जेट्टी लाटांच्या माऱ्यामुळे दुभंगली आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पावसाळ्यात ही जेट्टी स्थानिक आणि पर्यटकांसाठी बंद करण्याचा निर्णय मेरीटाईम बोर्डानं घेतला आहे, अशी माहिती रत्नागिरीचे प्रादेशिक बंदर अधिकारी संजय उगलमुगले यांनी दिली. समुद्राच्या पाण्यामुळे जेट्टीच्या तळाकडच्या भागाची मोठ्या प्रमाणात धूप झाली असून या पावसाळ्यात जेट्टीला मोठं भगदाड पडलं आहे. तसंच जेट्टीच्या टोकाकडच्या उजव्या बाजूचा मोठा भाग समुद्राच्या लाटांमुळे वाहून गेला आहे. त्यामुळे सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेऊन ही जेट्टी बंद ठेवण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पालख्या पंढरपुरात दाखल झाल्या आहेत. आज सकाळी वाखरी इथं दोन्ही पालख्यांचं गोल रिंगण झालं. दरम्यान आज सकाळी पंढरपूरमध्ये गजानन महाराज, सोपान काका, संत मुक्ताई यांच्या पालख्या दाखल झाल्या असून पंढरी टाळ मृदुंगांच्या गजरात भक्तिमय वातावरणात न्हावून निघत आहे. आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी तसंच वारकऱ्यांसाठी आवश्यक सोयी सुविधा द्यायला प्रशासन सज्ज झालं आहे. पुणे मेट्रो रेल्वेसाठीचे सगळे सोपस्कार पूर्ण झाले असून पहिल्या टप्प्याचं काम या महिन्याच्या अखेरीला सुरू होईल, असं पुणे मेट्रोचे मुख्य व्यवस्थापक ब्रिजेश दीक्षित यांनी आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत सांगितलं. वनाज ते पुणे न्यायालय या दुसऱ्या टप्प्याचं काम दोन महिन्यानंतर सुरू होईल. येत्या अठरा तारखेपर्यंत त्यासाठीची निविदा काढण्यात येईल. या प्रकल्पाकरता युरोपीय इन्व्हेस्टमेंट बँकेकडून सहाशे दशलक्ष युरो मिळणार असून उर्वरित दोनशे पंचेचाळीस दशलक्ष युरोंची व्यवस्था फ्रान्स डेव्हलपमेंट बँक किंवा जर्मन डेव्हलपमेंट बँकेकडून केली जाईल, असं ते म्हणाले. ही मेट्रो पर्यावरणपूरक असावी याकरता मोठ्या प्रमाणावर आम्ही वृक्षारोपण करत आहोत, असं सांगून दीक्षित म्हणाले की मेट्रो रेल्वे स्टेशनवर सौर पॅनेल लावून या प्रकल्पाला लागणाऱ्या विजेपैकी साठ टक्के वीज निर्माण केली जाईल. ज्येष्ठ अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आणि लेखक प्राध्यापक मधुकर तोरडमल यांच्या पार्थिवावर आज मुंबईत जुहू इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तोरडमल यांचं अंत्यदर्शन घेतलं. चित्रपटसृष्टीतले अनेक मान्यवरही यावेळी उपस्थित होते. यावेळी कलाकारांनी तोरडमल यांच्याबद्दलच्या आपल्या शोकभावना व्यक्त केल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सनदी लेखापाल म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटची संस्था I C A आयच्या स्थापना दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचा मराठी अनुवाद आज रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणाऱ्या बातम्या आज रात्री नऊ वाजता प्रसारित होतील. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.